कमळी या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत, ऋषीचा कॉल कमळीच्या टीमबरोबर चालू असतो आणि कमळीच्या टीमला म्हणतो, असाच आपल्याला उद्याच्या सगळ्या मॅचेस अशाच जिंकायच्या आहेत. ती ट्रॉफी बघितलीत ना तुम्ही, असं तो ऋषी कमळीच्या टीमला म्हणतो. ती ट्रॉफी आपल्यालाच मिळवायची आहे. त्यावर कमळीची टीम होय सर असं मोठ्यानं म्हणू लागतात. दुसरीकडे आत्याबाई सरूच्या घराकडे गेलेल्या असतात आणि तिच्यासोबत असलेल्या गुंडांना म्हणते, एक काम करा, द्या ह्या सगळ्या घराला पेटवून, एकही गोष्ट शिल्लक राहता कामा नये असं म्हणते आणि आपूणच हसायला लागते. तिला जास्तच आनंद झालेला असतो की सरूच्या घराला आता आग लागणार आणि सगळं उद्ध्वस्त होणार. ते गुंड लगेचच रॉकेल ओतायला लागतात आणि ती काडी पेटवून टाकते. पूर्ण घराला ती आग लावते आणि तिचा हा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. तर असाच आपल्याला पुढे काय होणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.